अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही शक्तींचे एकरूप म्हणजे आपले लाडके दैवत भगवान दत्तात्रेय. आपल्याला कलियुगातील त्यांचे तीन अवतार माहीत आहेत, श्रीपाद वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ. पण प्राचीन दत्तपुराणानुसार दत्त महाराजांचे केवळ तीनच नाही तर तब्बल सोळा दिव्य अवतार होऊन गेले आहेत. प्रत्येक युगात वेगवेगळ्या कारणांसाठी दत्तप्रभू प्रकट झाले. कधी दुष्काळ संपवण्यासाठी तर कधी भक्तांना मायेतून सोडवण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सोळा अवतारांची नावे आणि त्यामागील अद्भुत कथा थोडक्यात पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातली माहिती तुम्हाला इतर कुठेही सहसा मिळणार नाही. चला सुरुवात करूया पहिल्या अवतारापासून. एक. योगीराज अवतार. कार्तिक पौर्णिमेला जेव्हा सूर्योदय होत होता तेव्हा दत्तप्रभू पहिल्यांदा योगीराज रूपात प्रकट झाले. हे रूप योगाचे प्रतीक आहे. आजही हिमालयात जे सिद्धयोगी आहेत ते याच रूपाची उपासना करतात. दोन. अत्रिवरदावतार. हे नाव आणि त्यामागची कथा खूप खास आहे. जेव्हा अत्री ऋषींनी कठोर तप केले तेव्हा त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघेही त्यांच्यासमोर प्रकट झाले. हे पाहून ऋषींनी विचारले की प्रभू, मी तर एकाच ईश्वराचं ध्यान करत होतो, मग आपण तिघे का आलात? तेव्हा तिन्ही देव म्हणाले की हे ऋषीवर, आम्ही तीन नसून एकच आहोत आणि तुझ्या प्रेमापोटी आम्ही स्वतःला तुला दत्त म्हणजेच अर्पण केले आहे. अत्री ऋषींना वर देण्यासाठी त्रिमूर्तींनी जे रूप घेतले तेच हे अत्रिवरद रूप. तीन. dattatraya अवतार. हे त्यांचे सर्वात प्रसिद्ध रूप आहे. अत्री ऋषी आणि माता अनुसुयेच्या घरी कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी हे रूप प्रकट झाले. तीन मुखे, सहा हात आणि सोबत गाय व कुत्रे हे रूप संपूर्ण विश्वाचा समतोल राखते. चार. कालाग्निशमन अवतार. मित्रांनो, कालाग्नी म्हणजे काळाचा किंवा संतापाचा अग्नी होय. असे म्हणतात की परशुरामाने जेव्हा क्षत्रियांचा नाश केला तेव्हा पृथ्वीवर जो हाहाकार माजला होता तो शांत करण्यासाठी दत्तप्रभू कालाग्निशमन बनून आले. हे रूप संकटांचा नाश करते. पाच. योगीजन वल्लभ अवतार. ज्यांचा सांभाळ करण्यासाठी कोणी नाही अशा साधू संतांचे आणि योग्यांचे रक्षण करण्यासाठी प्रभू योगीजन वल्लभ बनले.
हे रूप मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच दत्त जयंतीला पूजले जाते. पुढचा अवतार खूप रंजक आहे. सहावा अवतार लीला विश्वंभर अवतार. पौष महिन्यात एकदा भयंकर दुष्काळ पडला होता. तेव्हा प्राण्यांचे आणि भक्तांचे हाल बघून त्यांच्या अन्नाची सोय करण्यासाठी प्रभूंनी लीला विश्वंभर बनले. त्यांनी आपल्या लीलेने सर्वांचे पोट भरले. सातवा सिद्धराज अवतार. रेणुका मातेचे दुःख दूर करण्यासाठी आणि भक्तांना अष्टसिद्धी प्रदान करण्यासाठी माघ पौर्णिमेला सिद्धराज अवतार झाला. ज्यांना सिद्धी हवे आहेत ते या रूपाची भक्ती करतात. आठवा ज्ञानसागर अवतार. जगात जेव्हा अज्ञान वाढते तेव्हा रस्ता दाखवणारे कोणीतरी हवे असते. फाल्गुन महिन्यात प्रभू ज्ञानसागर बनून आले आणि त्यांनी भक्तांना आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. नववा विश्वंभर अवतार. चैत्र पौर्णिमेला हे रूप प्रकट झाले. विश्वंभर म्हणजे विश्वाला धारण करणारा. जसे विष्णू जगाचा सांभाळ करतात तसेच हे दत्तप्रभूंचे रूप चराचराचे पालन पोषण करते. दहावा मायामुक्त अवतार. वैशाख महिन्यात हे रूप प्रकट झाले. अनेकदा आपण संसाराच्या मोहमायेत अडकतो. त्यातून बाहेर पडण्यासाठी आणि मनाला शांती देण्यासाठी मायामुक्त रूपाची उपासना केली जाते. अकरावा मायायुक्त अवतार. आता गंमत बघा. आधीचा अवतार होता मायामुक्त आणि हा आहे मायायुक्त. ज्येष्ठ महिन्यात प्रभू या रूपात आले. त्यांनी हे शिकवले की संसारात मायेत राहूनही परमार्थ कसा करायचा. बारावा आदिगुरु अवतार. आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. या दिवशी दत्तप्रभू आदिगुरु म्हणून पूजले जातात. त्यांनीच अलर्क राजा आणि प्रल्हादाला उपदेश देऊन ज्ञान दिले होते. ते विश्वाचे पहिले गुरु आहेत. तेरावा शिवरूपा अवतार. श्रावण महिना शंकराचा असतो. या महिन्यात दत्तप्रभू पूर्णपणे शिवमय होतात. भस्म लावलेले, जटा वाढवलेले हे रूप वैराग्याचे प्रतीक आहे. चौदावा देवदेवेश्वर अवतार. भाद्रपद महिन्यात हे रूप येते. सर्व देवांचेही देव म्हणजे देवदेवेश्वर. सर्व देवी देवतांची शक्ती या एका रूपात सामावलेली आहे. पंधरावा दिगंबर अवतार. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे भजन आपण नेहमी ऐकतो. आश्विन पौर्णिमेला हे रूप प्रकट झाले. दिशा हेच ज्यांचे वस्त्र आहे असं हे अवधूत रूप भक्तांना सर्वात जास्त प्रिय आहे. सोळावा कृष्ण श्याम अवतार. कार्तिक द्वादशीला हे रूप येते. हे रूप भगवान श्रीकृष्णासारखे सावळे आणि अत्यंत मोहक आहे. हे रूप भक्ती आणि प्रेमाचे प्रतीक आहे. तर भक्तांनो, हे होते दत्त महाराजांचे सोळा अद्भुत अवतार. तुम्ही दत्त महाराजांच्या कोणत्या रूपाची सेवा करता किंवा तुम्हाला यातील कोणत्या रूपाची माहिती नवीन वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही दुर्मिळ माहिती सर्व दत्त भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.